मित्रांनो, असं म्हणतात की कुत्रा हा जगातील सर्वात इमानदार प्राणी आहे. त्या संदर्भातील अनेक व्हिडिओज देखील आपण नेहमीच सोशल मीडियावर पाहत असतो. सध्या अशाच एका कुत्र्याचा व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पाहून आपण देखील भावूक व्हाल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती पुलावर उभा राहून पाण्यात उडी मारण्याच्या तयारीत असतो आणि नेमकं हेच बाजूला उभा असलेला कुत्रा पाहत असतो. जसं त्या व्यक्तीने नदीत उडी मारली, अगदी त्याचवेळी हा कुत्रा त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी धावत गेला. कुत्र्याने थोडाही वेळ न दवडता सरळ त्या व्यक्तीकडे पाण्यात पोहत गेला. मात्र व्यक्तीला आधीच पोहता येत होतं. त्या व्यक्तीने हे मुद्दामहून केलं होतं. त्याला हेच पाहायचं होतं की मी पाण्यात उडी मारताच कुत्रा धावत येतो की नाही ते. पण ठरल्याप्रमाणे तेच झालं. कुत्र्याने कसलाही विचार न करता त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी धाव घेतली. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.